हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर इकडं आमच्या राजकुमारला बघू शकता, देवपूजा चालू आहे, देवांना स्नान घातलेलं आहे, देवपाटावर विराजमान केला, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत, दीप प्रज्वलित करून घेतला, परत इकडे धूप घेतलेले आहे, एक तुळशीसाठी एक देवासाठी काढून घेतलेले आहे. म्हणजे जेव्हाही मुलं कुठली कामं करतात ना, खरंच खूप मन लावून करतात आणि आपली जी धावपळ असते ना ती खूप असते कुठल्याही कामामध्ये, कारण आपल्याला खूप सारी कामं जी आहेत ना त्यावरच चालावं लागतं. मग थोडीशी घाई घाई गडबड धावपळ आपली चालू असते. पण मुलांचं तसं नसतं, कुठलीही कामं हातात घेतली की खूप निश्चिंत शांत मनानं ते करत असतात. शेवट मुलं मुलंच असतात. तर बाबांचं जेवण झालेलं आहे, म्हणजे इकडच्या रूममध्येच मी पाणी ठेवलं होतं, तिथं जेवण करायला बसलेले होते. तर मी ताट परत त्यांचं पाणी पण गरम जे करून देते ते संपलेलं आहे, सगळं मी इकडे घेऊन आलेले आहे. भांडे किचनमध्ये खूप सारे झालेले आहेत, तर भांडे मला क्लीन करायचे आहेत, म्हणजे किचन यावेळीमध्ये खूपच अस्तव्यस्त आहे, कारण स्वयंपाक झालं, सगळ्यांचं जेवणं खाणं झालं आणि जे भांडे म्हणजे थोडंफार स्वयंपाक होता तो छोट्या पातल्यात मी काढलेला आहे आणि म्हणून खूप सारे भांडे झालेले आहेत. तर आता देवपूजा झालेली आहे आणि आमचे राजकुमार इकडं काय करत आहे, तर यांची जी जमा कुंजी आहे ना ते काढलेले आहे. <laughs> म्हणजे गल्ला जे दीपकनं अगोदर बनवलेला होता, म्हणजे दीपक जाते वेळेस ना पूर्ण गल्ला रिकामा करून किती पैसे झाले काय आणि मोजून करून ठेवला होता, परत यामध्ये पैसे टाकलेले नव्हते. परत दिनेशनं ना काय केला, तेच गल्ला घेतला, म्हणजे जसं दीपक करत गेला तसं दिनेश करत गेलेला आहे. जसं गॅरेजमध्ये जात असतो दररोज, तर येते वेळेस जेही पैसे असतात जवळ ते असं तसं खर्च करणार नाही हां, कारण पहिल्यापासूनच सवय नाही ठेवलेली मी दोन्ही मुलांमध्ये की काहीतरी स्वतःहून ते घेऊन खातील, कारण आपण घरामध्ये आणून ठेवलं तर मुलांना कधीच अशी सवय लागत नाही की दुकानात जाऊन बार बार छोट्या मोठ्या गोष्टी दोन रुपये चार रुपये देऊन घेऊन येणं, असं लहानपणापासून सवय नाही आहे आणि ती सवय आज पण आहे. त्यामुळे जेव्हाही जवळ ह्यांच्यापाशी एक रुपया असो दोन रुपये असो कितीही असो ते ते आणणार आणि मला देणार किंवा एक गल्ला बनवलेला आहे त्या गल्ल्यामध्ये टाकणार, दीपक असो दिनेश असो. तर हे जे आहे ना जसं गॅरेजमध्ये गेला तसं घेऊन येत होता आणि आल्यानंतर जितके पैसे असो तो मोजायचा नाही काही त्या गल्ल्यामध्ये टाकायचा. तर आज पूर्णपणे गल्ला जे आहे ना ते काढलेला आहे. तर बघू शकता इकडे एक रुपयाचे शिक्के, दोनचे, परत दहाचे पण आहे, त्यामध्ये पाचचे पण आहेत, सगळे जे आहेत ना मोजलेले आहेत आणि लक्षात राहत नाही. मी एका चिठ्ठीवर लिहून ठेवलेलं आहे. मी म्हणलं इतके चिल्लर हे काय करायचे, हे शिक्के काय करायचे, तर म्हणलं इथं जवळपास जे दुकान किंवा काही आहे तिथं देऊ नये आणि एकच जे आहे ना ठोक नोट करून घेऊन ये, म्हणजे ते चिल्लर ठेवणार कुठं. तर काढलेलं आहे, मोजलेलं आहे, परत एका ह्याच्यावर लिहून ठेवलं आहे म्हणजे लक्षात राहतं. आणि दहा वीसच्या जेही नोटा असतात ते पण त्यामध्येच टाकलेलं आहे. म्हणजे मुलांमध्ये अशी सवय ना की कधी बेकार पैसाही खर्च करणार नाही, ते एखादी गल्ला बनवून दिला किंवा मला आणून देतात, असं काही नाही की स्वतःहून काही घेणार करणार खर्च करणार, असं दोघांमध्येही ही गुण नाही आहेत. तर इकडे बघू शकता सगळे जे आहेत ना पैसे मोजले आहेत, म्हणजे दिनेशची <laughs> जमा कुंजी आहे, खूप दिवस झाले त्या गल्ल्यामध्ये पैसे टाकत होता, जसं कॉलेज सुट्टी झाली तेव्हापासून म्हणजे दररोज गॅरेजला जायचा आणि जे थोडेफार पैसे जवळ असायचे ते आणून यामध्ये टाकायचा.
तर मी ही सगळे जे आहेत ना पैसे मोजू लागलेले आहेत आणि सगळे जे आहेत ना कवरमध्ये भरत आहे. पण काय झालं नाही, ते सिक्के जे आम्ही टाईल्सवरती ठेवले ते घेताच येत नव्हते मला. <laughs> असं मी भरपूर प्रयत्न केला पण जमतच नव्हतं ते. सगळे निसटून इकडे इकडे व्हायचे, हातात येत नव्हते. तरी एक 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 सिक्के जे ना उचलून मी कवरमध्ये टाकलेले आहेत. आणि एक दोन रुपये जेव्हा आपल्या हातात असतात ना त्यावेळेस आपल्याला कळत नाही की याचं काय घ्यावं. म्हणजे मग मुलं काय करतात, चॉकलेट खा, हे खा, ते खा, असली खराब सवय लावून घेतात. म्हणजे ते चॉकलेटच्या ऐवजी परत मग हे ते पण घ्यायला लागतात. त्यामुळे ना असे सवय नाही या मुलांमध्ये. मला हे ठीक वाटतं, म्हणजे एकदम योग्य वाटतं की पैसे जमा करतात मुलं, स्वतःहून काही घेत नाही आहेत. आणि अशा पद्धतीने पैसे जमा झाले थोडेफार तर त्याचं काहीतरी चांगली वस्तू घेऊन आपण त्यांना युजफुल घेऊन देऊ शकतो, स्वतःहून ते घेऊ शकतात. म्हणून हे जे आहे सवय मला एकदम <laughs> योग्यच वाटते. म्हणजे मुलांना वाईट सवय लागणार नाही. कसं असतं ना, मुलांच्या हातात पैसे देतो आणि काहीतरी खा म्हणून आपण दुकानाला जेव्हा पाठवतो तर मुलं जी योग्य आहेत ते घेत नाहीत, जे नको आहेत ते घेतात आणि खातात आणि आपल्याला माहिती नसतं. <laughs> तर असं ताईंनो, आता हे पैसे वगैरे काढले, सगळे मोजले, पण या नादामध्ये माझी कामं मात्र राहून गेलेली आहेत. भांडे खूप सारे झालेत किचनमध्ये. तर अगोदर मी किचनचं काम आवरून घेणार आहे. परत मला फरशी पुसणं, कपडे काढणं, घडी घालणं, परत वातावरण थोडंफार चेंज झालेलं आहे, म्हणजे पावसाळ्यासारखं झालेलं आहे. कपडे काढून ठेवणं, सगळी कामं आहेत ते थोडीफार आवरूयात. आणि खरं सांगते, करण्या अगोदर ना भरपूर विचार येतो आपल्याला की ती कामं कधी आवरायची कधी आवरायची, पण जेव्हा आपण करायला लागलो ना खरंच खूप झटपट होतात, अगदी पंधरा ते वीस मिनटामध्ये होतात. पण करण्या अगोदर आपण भरपूर विचार करतो, दिवसभर विचार केला तरी ते कामं होणार नाहीत. पण जेव्हा आपण सुरुवात करतो ना त्यावेळेस मात्र खूप फास्टमध्ये ती कामं आवरली जातात. बघू शकता वातावरण ठीक आहे. आणि मी एक ऑनलाईन जे आहे ना एक वस्तू ऑर्डर केलेली होती, ते पण आलेली आहे. तर गणेश घेऊन आलेला आहे. तर आता अगोदर मी इकडे थोड्याफार शेंगा भाजून घेणार आहे. म्हणजे भांडे वगैरे क्लीन झालेत, किचन काउंट स्वच्छ केलेलं आहे अगोदर मी, कारण खूप अस्तव्यस्त झालं होतं. पूर्ण एक तास लागला मला, कारण भरपूर भांडे आज झालेले होते. कधी कधी असं होतं. तर इकडे शेंगा जे आहेत ना ते काढून घेतलेल्या आहेत आणि इकडे भाजत ठेवलेलं आहे. म्हणजे आता जेवतो वेळेस खाण्यासाठी शेंगा जेव्हाच्या तेव्हा भाजून घेतलं ना थोडंसं ठीकठाक वाटतं या वातावरणामध्ये. आणि खूप सारे एकत्र भाजून ठेवले की नम पडतात, ते खावंसे वाटत नाहीत. म्हणून मी ज्यावेळी जेवण करायला घरी येतात त्यावेळेस मी शेंगा जे आहे ना भाजते आणि लोखंडी तव्यावर तसंच ठेवतो थोड्या वेळ, छान जे कडकपणा म्हणतो ना ते शेंगामध्ये छान येतो. तिकडे थोड्याफार शेंगा जे आहेत ना ते तसेच आहेत, तर ते काय म्हणतात ते सगळे मी काढलेले आहेत आणि इकडं शेंगा भाजून घेत आहे. दिनेशची बडबड चालू आहे, म्हणजे आज गॅरेजला गेलेला नाही आहे, सकाळी जात असतो दररोज, पण आज घरीच आहे. हे ते चालू आहे त्याचं बडबड बडबड चालू आहे. तर इकडे शेंगा मी लोखंडी तव्यावर भाजून घेत आहे, खूप छान भाजल्या जातात. तर फुल गॅसवरती मी अगोदर थोडा वेळ भाजून घेतलेली आहे, नंतर कमी गॅस केला आहे. शेंग व्यवस्थित गरम झाली की गॅस कमी करायचा. खूप छान खरपूस या शेंगा भाजल्या जातात. आणि तसं जर पावसाळ्याचं वातावरण झालं की कुठं तिथं बघा भंडीवरती आपल्याला या भाजलेल्या शेंगा भेटतात. म्हणजे तिथं ना खो खो असं कोळशाचं इस्तो असतं आणि त्या इस्त्यामध्ये त्या शेंगा भाजतात, खूप छान खरपूस भाजतात. आणि तशाच पद्धतीने आपण गॅसवरती भाजू शकतो.
म्हणजे कमी गॅसवरती निवांत भाजायच्या, लोखंडी तव्यावर खूप छान भाजल्या जातात. तर शेंगा भाजून झालेल्या आहेत, थोडीफार कामं आवरली आहेत आणि शेरूचा आरडाओरडा चालू होता. तर थोड्या वेळाच्याशी खेळलो ना त्याला पण छान वाटतं, म्हणजे एकटं एकटं बोर व्हायला लागतं त्याला, त्यामुळे त्याचा आरडाओरडा सुरू होतो. तर आलेली आहे बाहेर, बघू शकता याचे नखरे. जसं जवळ आलं की मग चालू होतं याचं हातात हात देणं, कपडे धरून वळणं, <laughs> साडी धरून वळणं चालू असतं याचं. आणि इथं वाळू घातले जे कपडे आहेत ना ते अजिबात राहू देत नाही, सगळे कपडे खाली ओढतं, चावणं चालू करतं याचं. आणि आजचं जे वातावरण आहे ना खूप छान झालेलं आहे. म्हणजे दोन दिवस खूप पाऊस होता, सगळीकडे पाणीच पाणी झालेलं होतं, पण आज थोडंसं वातावरण ठीक वाटत आहे. कपडे हे व्यवस्थित वाळलेले आहेत, म्हणजे वातावरण थोडंसं ठीक आहे, ऊन आहे बऱ्यापैकी. आणि कांदे मी जेव्हा अगोदर कट करून ठेवले होते थोडेफार वाळलेले आहेत, आणखीन थोडंसं म्हणजे नम पडले पावसामुळे, मी डब्यात नाही भरलेले, ते पण मला उन्हाला टाकायचे आहेत. आणि मी वातावरणाचा एन्जॉय घेत आहे, खूप छान वाटत आहे, एकदम अशी गार हवा आणि हे हलकं हलकं ऊन खूप छान वाटत आहे. जसं तर थोडा वेळ वातावरणाचा एन्जॉय घेतला, शेरूसोबत खेळले आणि आता <laughs> लागलेली मी माझ्या कामामध्ये, म्हणजे मला फरशी पुसायची आहे. त्या अगोदर मी सोफ्याचे कवर जे आहेत ना ते झटकून अंतरत आहे. म्हणजे सकाळी एक वेळा मी झटकून अंतरते, पण हे जे मोठा सोफा आहे ना इकडच्या साईडचा, त्या त्याच्यावरती खूप लोड असतो, सगळ्यांचं बसणं, लोळणं, खाणं पिणं खूप सारं होत असतं, त्यामुळे ना थोडंसं ते अस्तव्यस्त होतं. दिवसातनं दोन तीन वेळा मी ते जे आहे ना कवर झटकून अंतरत असते. तुम्ही म्हणत होता की कवर जे आहे ना ते चेंज करता येत, चेंज करतो, हो तुमचं बरोबर आहे, कवर घेणार आहे बाहेर गेल्यानंतर. बघूया, पण तिथं सेम सेमच भेटतात. जसं वरच्या साईडला मी तर घातलेलं आहे ना हे कवर, अशाच पद्धतीने दुसरं पण आहे माझ्याकडे, पण सेम सेम वाटतात ते, तितकं कलर सूट करत नाही, म्हणून मी आसन आणून टाकलेले आहे. आणि यावेळेचे आसन पण छोटे पडलेले आहेत, त्यामुळे थोडंसं असं वाटत आहे. तर असं सोफ्याचे कवर मी झटकून अंतरलेले आहेत आणि टी व्ही बंद आहे, म्हणजे माझे साथीदार बंद आहे. कारण काय झालेलं आहे वातावरणामुळे ते जे वरचं डिस आहे ना ते फिरलेलं आहे, तर एक चॅनल येतं एक येत नाही, एक येतं एक येत नाही, असं झालेलं आहे. म्हणजे ह्यामधले फक्त चार पाच चॅनल चलत आहेत व्यवस्थित, बाकीचे सगळे बंद आहेत, म्हणजे नो सिग्नल दाखवत आहे तिथं. तरी पण जे चालतं, म्हणजे तसं तर मी टी व्हीवरती फिल्म सिरियल काही लावत नाही आहे, आपलं जे चालू असतं ते गाणे. म्हणजे कसं आहे आता तिकडे जास्त माझं लक्ष नसतं, फक्त ऐकत ऐकत मी माझी कामं आवरत असते, म्हणजे बोर होत नाही. कसं असतं ना आता घरामध्ये कोणी नसतं, एकटी एकटी असते, त्यामुळे थोडंफार मी मोबाईलमध्ये किंवा टी व्हीमध्ये गाणेच लावत असते. तर इकडं जे आहे ना गॅसची चूल मी नीट करून आणायला लावलेली, जी अगोदर मी थोडे दिवस लावलेली होती, ही ग्लासची आहे, खूप सुंदर आहे दिसण्यासाठी, पण चालत नाही व्यवस्थित. यामध्ये जरा आगच व्यवस्थित येत नाही, म्हणजे भाजी चपाती भात हे सगळं होतं, पण ज्वारीच्या भाकरीला थोडीशी आग जास्त लागते आणि ती व्यवस्थित होत नाही. म्हणून दोन दिवसा अगोदर जिनिशला नीट करायला दिलेलं होतं, पण आज घेऊन आले. आता बघूया लावून व्यवस्थित चालते की नाही. आणि ते लावायला पण मला येणार नाही, कारण ते गॅसची पाईप लावणं काढणं थोडंसं कठीण वाटतं आणि तसं तर धोक्याचं पण आहे, व्यवस्थितच आपल्याला लावावं लागतं. त्यामुळे मी ते काही लावणार नाही, फक्त पोत्यातनं काढून तर ठेवलेले आहे आणि व्यवस्थित पुसून घेणार आहे, कारण खूप घाण पडलेले आहे. दोन दिवस झालं रिपेअर करण्यासाठी दिलं होतं ना त्या दुकानामध्ये, हे ते पडलेलं आहे त्यावरती, तर क्लीन नंतर करणार आहे. अगोदर मी किचनची थोडीफार कामं आवरून घेते. आता टायमिंग सांगेन तुम्हाला, तर इव्हनिंगचे पाच वाजलेले आहेत. घड्याळ बंद आहे, त्यामुळे घड्याळ घड्याळकडे लक्ष देऊ नका, खूप दिवस झालं घड्याळ बंद आहे.
तर आता आलेली मी किचनमध्ये, मला दूध गरम करायचं आहे. थोडासा पसारा झालेला आहे, म्हणजे सकाळी जी भांडे होते खूप सारे झाले होते तेव्हा पण मी क्लीन केले. नंतर जेवण झाल्यानंतर आणखीन थोडेफार झालेले आहेत, ते पण मी घासून घेते सगळे भांडे. आणि दूध मी कालचं ठेवलेलं होतं, परत आजचं आहे, कारण मला खीर करायची होती पण त्याचा मुहूर्तच लागेना. नंतर मी बनवली, कारण जेवण खाणं झालं मग नंतर खाणार कोणते खीर बनवली, म्हणून मी नाहीच बनवली. कारण मखाणे आणल्यापासून तसेच आहेत, त्याचं काहीच बनवलं नाही. दिनेश जसं म्हणत आहे तसंच होत आहे ते. तर आता दूध मी थोडंसं गरम करून घेते आणि विरजू लावते, कारण आता ठेवल्या ठेवल्या दूध खराब होतं ते. आणि जी भांडे मी सकाळच्या वेळेत क्लीन केले होते स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर, तेच भांडे आता टोपलं भरलेलं आहे. अगोदर सगळे भांडे रॅकला लावून घेते आणि जे बाकीचे थोडेफार झाले सगळे मी क्लीन करून घेते. तर भांडे जे आहेत ना घासायला इतका कंटाळा येत नाही, पण जेव्हा रॅकला लावण्याची वेळ येते ना त्यावेळी थोडंसं मला कंटाळा येतो. हां, तर इकडं सगळे भांडे जे आहेत ना खालच्या साईडला तांबे, वरच्या साईडला वाट्या, वर त्याच्या वरच्या साईडला प्लेटं, ताट अशा प्रकारे मी रॅकमध्ये ठेवत असते. तर आपण दिवसभरी छोटी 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 कामं करण्यामध्येच आपला वेळ जातो आणि परत संध्याकाळचे स्वयंपाक करण्याची वेळ होते. तसंच झालेलं आहे. दिवसभरात ही छोटी छोटी कामं करण्यामध्ये कसा दिवस जातो अजिबात कळत नाही. म्हणजे एक काम नसतं आपल्या मागं, स्वयंपाक करणं, सगळ्यांना जेवायला वाढायचं, परत दुपारचं जे स्वयंपाक असतो त्यामध्ये थोडीफार भाजी वगैरे बनवणं, परत मग त्यामध्ये थोडासा वेळ जाणार, मग जेवणं खाणं, परत मग भांडी, मग कपडे गिडे घालून ठेवणं. एकदम छोट्या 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 गोष्टी असतात, पण करणं खूप गरजेचं असतं, कारण दिवसभराची कामं आपण करतो, मग सकाळचं जे आहे ना दुसऱ्या दिवशीचं रुटीन ते आपलं व्यवस्थित चालतं. तिकडे भांडे सगळे लावलेले आहेत आणि भांडे जे अगोदर काढून ठेवले होते थोडेफार किचनमध्ये ते मी क्लीन करून घेतले. दूध पण गरम झालेलं आहे दोन्ही पातेल्यातलं. आणि अगोदर इकडे चहा बनवून ठेवलेला आहे. म्हणजे आजकाल मी चहा पिणं बंदच केलेलं आहे, तरी पण जसं पाऊस चालू झाले, थंड वातावरण झाले, तसं मी चहा प्यायला परत सुरू केला आणि एक सवय झालेली आहे आणखीन मला अगोदरसारखी. तर इकडे चहा बनवून ठेवलेला आहे अगोदर मी. मग हे दूध काढून घेणार आहे, जोपर्यंत चहा उकळेल तोपर्यंत दूध काढून घेऊया आणि रात्रीच्या भाजीची तयारी करूया. तर विचार करताय रात्रीच्या वेळी जास्त भाजी खपणार नाही, तर आता काय बनवावं. तर गवर आणून ठेवले, म्हणजे मटकी, मी मटकी म्हणते, मटकीची शेंगा आणून ठेवलेली आहेत, म्हणजे शेवगा आणि मटकी आणलेली होती. तर शेवग्याची भाजी मी बनवली, मटकी तशीच राहिलेली आहे. तर आज मी बनवणार आहे आणि खूप छान ही भाजी बनते. म्हणजे जशा पद्धतीने मी शेअर करेन ना तशा पद्धतीने कधीतरी करून बघा तुम्ही, सगळ्यांना खूप आवडेल. तर इकडे दूध जे आहे ना ते मी मोठ्या तांब्यात काढलं, थोडंफार ग्लासात काढलं चहासाठी, आणि साय जे आहे ना ते वेगळ्या तांब्यामध्ये मी जमा करत असते. म्हणजे एक आठ दिवस झाले की मी लोणी काढते अशा प्रकारे, म्हणजे दुधात दह्यात साय नसते अजिबात माझ्या, आग वेगळंच काढून ठेवत असते अशा प्रकारे फ्रीजला. चहा पण उकळलेला आहे इकडं आणि दुधात लगेच विरजू लावून ठेवणार आहे, कारण दूध छान कोमट आहे. एकदम कडक दुधात विरजू लावलं तर दही व्यवस्थित होणार नाही, किंवा एकदम गार दुधात विरजू लावलं तरी पण व्यवस्थित होणार नाही. दूध थोडंसं कोमट असलं पाहिजे, त्यावेळी यामध्ये थोडंसं विरजण टाकायचं, म्हणजे दही टाकायचं चमच्याभर आणि झाकून ठेवायचं. त्याला अजिबात डिस्टर्ब करायचं नाही, म्हणजे घडी घडीला आपल्याला उघडून वगैरे बघायचं नाही आहे. झाकून ठेवायचं आणि सकाळी बघायचं, बघा तुम्ही व्यवस्थित दही बनून तयार होतं. तर अशाच पद्धतीने दही बनवते मी. तर इकडं थोडंसं ताक टाकलेलं आहे, म्हणजे दही टाका, ताक टाका, काही टाका, विरजण टाकलेले आहे चमच्याभर. आणि सगळे जे आहेत ना तांबे दुधाचे दह्याचे जे आहेत मी इथं सगळे झाकून ठेवलेत खिडकीमध्ये. आणि आता रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात करूया.
तर अगोदर इकडे मी तांदूळ घेतलेले आहेत आणि भात लावणार आहे. म्हणजे जसं आपला स्वयंपाक कसा असतो सकाळी तशाच पद्धतीने मी संध्याकाळी रात्री करत असते. म्हणजे वरण भात, वरण नाही बनवणार आज, मी गवारची भाजी बनवणार आहे. भात भाकरी हे सगळं बनणार आहे. तर इकडे तांदूळ जे आहेत ना दोन तीन पाणी स्वच्छ मी धुवून घेतलेले आहेत आणि तांदळाच्या डबल पाणी टाकूया, मीठ टाकूया आणि शिजत ठेवूया. म्हणजे कुकरला दोन तीन शिट्या लागल्या परफेक्ट भात बनून तयार होईल. तोपर्यंत मी भाजी तयारी करते. म्हणजे थोडंसं ना भाजीचं तामझाम खूप असतं, सकाळ असो किंवा संध्याकाळ असो. आणि एक सवय झालेली आहे की सकाळचं काही राहिलं थोडंफार की संध्याकाळी खायला नकोच वाटतं. ते सवय झालेली आहे जेव्हाच्या तेव्हा गरम करून, त्यामुळे जेव्हाच्या तेव्हा आपल्याला जे आहे ना हे तामझाम करावंच लागतं. तर इकडं मी भात ठेवलेला आहे आणि आता भाजीची तयारी करूया. तर इकडे मी या मटकीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. म्हणजे तुमच्याकडे काय म्हणता याला मला नक्की सांगा. आम्ही मटकीच म्हणतो, साधी सिंपल भाषा आहे आपली. तिकडे चॉपिंग बोर्ड घेतलेले आहेत आणि जे सुऱ्या आहेत, कटर आहे, सगळे मी खालच्या साईडला ठेवलेले आहेत. म्हणजे एक ट्रे केलेला आहे, त्या ट्रेमध्ये हे सगळे वस्तू मी ठेवलेले आहेत. तर इकडे मी कटर घेतलेला आहे. म्हणजे सुरीनेही व्यवस्थित कट होतं, पण कटरनं थोडंसं फास्ट होईल. म्हणजे कमी वेळ जेव्हा असेल, हिरवी मिरची असो किंवा ही गवार असो, अशा वस्तूंना खूप लवकर कट होतात त्या कटरनं. खरंच खूप फायदेशीर आहे हे. मला अगोदर जेव्हा मी नवीन बघितलं होतं ना त्यावेळेस वाटलं की याचं करायचं काय, म्हणजे कशा पद्धतीने यूज होतं. पण जसं मी आता यूज करत आहे असं वाटत आहे की खूप फास्टमध्ये आपली कामं यानं होत आहेत. तर इकडं गवारची शेंग जी आहे ना ते मी अशा पद्धतीनं कट करून घेत आहे कटरनं. बघू शकता एकदम इझिली होत आहे. खरंच हे चॉपिंग बोर्ड घेतलं मी, परत एक हे पण घेतलेलं आहे. म्हणजे दोन तीन वस्तू मी खरेदी केल्या, मी शेअर करेन तुम्हाला, म्हणजे जसं यूज करेन तसं शेअर करेन. एक तडका पॅन घेतलेला आहे, ते पण मी मिशोवरूनच घेतलेला आहे. आणखीन एक कढई घेतलेली आहे. म्हणजे जसं तुम्हाला मी म्हणलेलं होतं काय नॉनस्टिक नॉनस्टिक नाही आहे, ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम कढईमध्ये स्वयंपाक करू नये तुम्ही असं म्हणता. माझ्याकडे तीन तीन कढया तशाच आहेत, कारण मला माहिती नव्हतं आणि मी घेतलेला आहे. पण जसं तुमचे कमेंट आले की ते यामध्ये करू नये, चांगलं नसतं, खूप नुस नुकसान करतं ते शरीराला. तेव्हापासून त्या कढया ठेवल्या मी. आणि एक कढई म्हणजे दोन तीन मी बघितलेल्या होत्या, पण मला व्यवस्थित वाटल्या नाहीत, खूप जास्त रेट होते त्याचे. तर एक रेट जे आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये म्हणजे व्यवस्थित पडलं मला, ते मी एक ऑनलाईन जे ना ऑर्डर केलेली आहे, व्यवस्थित आहे कढई. तर जे तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे कशा पद्धतीने मी कढई पॅन हे घेतलेला आहे. तर इकडे मी भाजीमध्ये टाकण्यासाठी टमॅटो, कांदा, लसूण ही सगळी म्हणजे बारीक कट करून घ्यायचं आहे. तर इकडे दहा बारा पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे सोलून, दोन तीन टमॅटो घेतलेले आहेत आणि टमॅटो ठेवल्या ठेवल्या यामध्ये दोन तीन खराब पण झालेले आहेत, कारण जाडीमध्ये ठेवले मी खराब होऊ नये. पण आजकाल टमॅटो जे व्यवस्थित येत नाही आहेत, एकदम छोटे छोटे तर आहेत साईजमध्ये, त्यामध्ये खराब पण निघत आहेत. तर जे खराब आहे ते काढून टाकलेलं आहे. आणि इकडे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत मी. तर अगोदर जे आहे ना कांद्याची साल वगैरे काढून स्वच्छ धुवून घेते, थोडंसं काळपटपणा असतो आतमध्ये, त्यामुळे कांदे मला सगळे धुवूनच घेऊन मगच मी तयारी करत असते. तिकडं कांदा जे आहे ना मी तयार करून घेतलेला आहे. यामध्ये थोडेफार कांदे खराब झाले होते, ते पण मी अगोदरच यूज करत आहे, कारण ठेवल्या आता पावसाळा चालू आहे, ठेवल्या ठेवल्या कांदे खराब होत आहेत. जे कांदा थोडासा मऊ आहे असा तसा आहे ते अगोदर मी घेत असते. म्हणजे एक कांदा असं दुसऱ्या कांद्याला खराब करतं असं म्हणतात, जे खराब आहे ते अगोदर घेते, चांगला असला तर स्वच्छ धुवून घेते, नाहीतरी मी टाकून देत असते. तर इकडं कांदे जे आहेत ना ते बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. परत लसूण मी वाटण करून घेणार आहे आणि टोमॅटो पण एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचा आहे या भाजीमध्ये. आणि इकडे जी गवर शेंग मी जे कट केलेली होती ना ते मी शिजत ठेवलेलं आहे. म्हणजे आपण डायरेक्ट तडका दिला आणि नंतर शिजवलं तरी पण छान होते, पण अशा पद्धतीनं अगोदर शिजवून घेतलं आणि तडका दिला ना एकदम टेस्ट छान येतो भाजीला. तर कधीतरी अशा पद्धतीने बनवून बघा. म्हणजे गवरची शेंग थोडीशी कवळी, कधी थोडीशी निब्बर अशी येते ना, ज्यावेळेस निब्बर येते ना त्यावेळेमध्ये अशा प्रकारे भाजी बनवायची, खूप छान बनते. तिकडे सगळी तयारी करून घेतली, लसूण मी ठेसून घेतलेला आहे, तोपर्यंत इकडे शेंग पण व्यवस्थित शिजलेली आहे. तर काढून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन ते तीन चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी टाकूया. तर आता टायमिंग सांगितलं रात्रीचे आठ वाजलेले आहेत, कसा वेळ गेला अजिबात कळलेलं नाही आहे. तर असं इकडं तेल गरम झालेलं आहे, तर अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. ते छान चटकल्यानंतर यामध्ये मी ठेचलेला लसूण टाकलेला आहे. तुम्ही म्हणत होता की ताई तू भाकरी खूप छान करते, तर हो खूप छान करते आणि प्रत्येक वेळी मी शेअर पण करते, कारण आपल्या घरात जास्त चपाती खात नाही, भाकर जे आहे ना दररोज बनते. ज्वारीची भाकर सगळ्यांची आवरेट फेवरेट आहे, सॉरी. तर इकडं मी लसूण टाकलं, नंतर कांदा टाकला, परतून घेतला आणि सुके मसाले टाकलेले आहेत, जसं अर्धा चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर आणि धना पावडर टाकलेला आहे. परतून घेतलेले मसाले व्यवस्थित भाजायचे. नंतर मग मी टोमॅटो टाकलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ टाकलं. मीठ टाकल्याने टोमॅटो खूप लवकर विरघळला जातो, व्यवस्थित शिजलेला आहे. नंतर मी परतून घेतलं आणि जी गवरची शेंग आपण तयार करून ठेवली होती शिजून वगैरे, ती शेंग टाकायची आहे. पाणी वेगळं केलेलं आहे मी, कारण पाणी नंतर टाकायचं आहे. तर शेंग टाकून मी परतून घेतल्यानंतर पाणी टाकलेलं आहे. तर एकदम मस्त अशी ही गवरची भाजी म्हणून तयार झालेली आहे.